नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण असा विषय घेऊन आलो आहोत जिथं शब्दांचं वाचन करताना हृदय पिळवटून जातं आणि डोळ्यात अश्रू साचतात. हा विषय आहे हरिपाठात विठोबाची अनुभूती. हरिपाठ म्हणजे फक्त काही ओळींचा संग्रह नव्हे, तो आहे एक अनुभवाचा मार्ग, ज्याच्या ओघात भक्ताला विठोबा साक्षात भेटतो. हरिपाठ म्हटला की मनात पांडुरंग येतो, पण का? कारण त्या अभंगाच्या ओळींमध्ये विठोबाचं हृदय आहे. तो शब्दांमधून बोलतो, भक्तांच्या मनामधून प्रकट होतो. तर चला आज पाहूया हरिपाठ वाचताना किंवा म्हणताना विठोबा कसा अनुभवाला येतो. संत ज्ञानेश्वरांनी आणि संत एकनाथ महाराजांनी रचलेला हरिपाठ हा नामस्मरणाचा, भक्तीचा आणि आत्मिक जागृतीचा मार्ग आहे. यात विठोबाचं रूप, विठोबाचं गुणगान आणि भक्तीचं गूढ दर्शन आहे. हरिपाठ वाचताना ते फक्त वाचन न राहता अनुभव बनतो. जसं जप करताना मंत्र आपल्या आत गुंजत राहतो, तसंच हरिपाठाच्या ओळी आपल्याला आपल्याच अंतरंगात विठोबाशी भेट घडवून देतात. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. या ओळीत नुसता शब्द नाही, ती भक्त भक्ताची साक्षात साध आहे. त्यात विठोबाशी संवाद आहे. जणू आपण विठोबाच्या कुशीत बसलोय आणि म्हणतोय हरी हरी. हे उच्चारलेलं नाव म्हणणाऱ्याचं मन पार खोल जाऊन हलवतं. हरिपाठातील प्रत्येक ओळ म्हणजे विठोबाचं स्पर्श करणाऱ्या हाताचा अनुभव. शब्द वाचतो आपण, पण अनुभवतो त्यातली शांती, प्रेम, निस्वार्थ भाव. विठोबा म्हणजे काय? तर तो फक्त मंदिरात उभा असलेला देव नाही, तो भक्ताच्या ओठांवरचा नामजप आहे. तो वाचनात प्रकट होणारा देव आहे. हरिपाठ म्हणताना आपलं मन एकाग्र होतं, शांत होतं आणि तिथे विठोबा उतरतो. म्हणूनच म्हणतात, हरिपाठ करणारा विठोबाला शोधत नाही, तो अनुभवतो. संत एकनाथ महाराज म्हणतात, जो अमंगल हरतो तो हरिपाठ. हे अमंगल कोण घेऊन जातं? तोच ना विठोबा. हरिपाठाच्या प्रत्येक अभंगामध्ये एक पाऊल पंढरपुराकडे आणि एक पाऊल आपल्या आतल्या विठोबाकडे. आपण पाहतो की खूप लोक म्हणतात, मी रोज हरिपाठ करतो आणि मन शांत राहतं. काहींना वाटतं विठोबा समोर येऊन उभा राहिला. काहींना वाटतं देवा तू मला आधार दिलास. काही काही जण अश्रूंनी हरिपाठ पूर्ण करतात. हे अनुभव कल्पना नाहीत, ते साधना आहेत. जेव्हा मन एकाग्र होतं तेव्हा शब्दांचे कडेकपारे नाहीसे होतात आणि शब्दात विठोबाचं हृदय प्रकट होतं. आजच्या धकाधकीच्या काळात मन अशांत आहे, चिंता वाढल्या आहेत, नाती तुटत चालली आहेत. अशा वेळी हरिपाठ हा एक मनशांतीचा आधार आपल्याला बनू शकतो, एक मनशांतीचा आधार आहे. त्यात विठोबा आहे. तो म्हणतो, माझं नाव घे, मी तुझ्या सोबत आहे. आपण विठोबाला पाहू शकत नाही, पण नामातून अनुभवू शकतो. हरिपाठ आपल्याला सांगतो, देव दूर नाही, त्याचा पत्ता तुझं अंतःकरण आणि दररोजच्या वाचनात तो भेटतो. हरिपाठ म्हणणं म्हणजे ध्यानच आहे. ओळींचा अर्थ समजून घेत चालणं, जिभेवर हरी नाव घोळवण घोळवत राहणं आणि हळूहळू आपलं मी पण विसरत विठोबाशी एकरूप होणं. संतांचं सांगणं हेच, हरिपाठ केवळ वाचन नाही, तो आहे मनाच्या मंदिरात चालणारा विठोबा. तर मंडळी, हरिपाठ म्हटला की आपण शब्द वाचतो, पण त्यातून एक अनुभूती घडते, ती म्हणजे विठोबाची. तो आपल्या श्वासात येतो, आपल्या नजरेत प्रेम भरतो आणि म्हणतो, बाळा मी आहे, इथेच आहे. म्हणूनच हरिपाठात विठोबा सापडतो नाही, तो तिथे असतोच. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे नक्की लिहा. आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.